बाल संगोपन योजना या योजनेचे नाव बदलून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असे करण्यात आलेले आहे. ही योजना राबविण्याचा निर्णय गेले घेण्यात आलेला आहे. हा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर राज्यामध्ये बाल संगोपन ही योजना महाराष्ट्र राज्याची बाल न्याय नियमानुसार अनाथ मुले, निराश्रित, निराधार, बेघर, संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या शून्य ते अठरा वयोगटातील मुला-मुलींना संस्थेमध्ये त्यांचे पालनपोषण करण्याऐवजी त्यांना कुटुंब उपलब्ध करून देणे व संस्थांमधील वातावरणापेक्षा कुटुंब वातावरणामध्ये त्यांचे संगोपन व विकास घडवून आणण्यासाठी राज्यामध्ये बालसंगोपन योजना राबविण्यात आलेली होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन ही योजना संस्थाबाह्य आहे. या योजनेअंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुला-मुलींना थेट पर्यायी कुटुंबात संगोपन करण्यासाठी ठेवण्यात येते. या योजनेअंतर्गत अनाथ मुले, निराधार, निराश्रित, बेघर तसेच कैद्यांची मुले लाभ घेऊ शकतात. तसेच कोरोना काळामध्ये कोविडमुळे पालक मृत्यू पावल्याने अनाथ झालेली मुले या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतील. तसेच बालसंगोपन योजनेच्या लाभार्थीची संख्या असंख्य असल्याने एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त बालकांना लाभ देण्याचा निर्णय या योजनेअंतर्गत घेण्यात आलेला असून दोनपेक्षा जास्त बालके एकाच कुटुंबात संगोपनासाठी देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच या योजनेअंतर्गत कार्य करत स्वयंसेवी लाभार्थीची संख्या वाढ करण्यात येणार आहे. नवीन संस्थांना मान्यता व संस्था निवडीचे निकष, अनुदान पद्धत निश्चित करून या अगोदरचे सर्व शासन निर्णय किंवा परिपत्रक अधिक्रमित करून बालसंगोपन योजनेचे नाव बदलून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राबविण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. याबद्दल पात्रता, लाभार्थी, मिळणारा लाभ, आवश्यक लागणारे कागदपत्रे, निष्कर्ष, अर्ज करण्याची पद्धत याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांना लाभ दिला जाणार आहे. यामध्ये ज्या मुलांच्या पालकांचा अन्य कारणामुळे मृत्यू झालेला असेल अशा पालकांची मुले या योजनेअंतर्गत पात्र असतील. अनाथ किमान ते ज्यांच्या पालकांचा पत्ता लागत नाही आणि जी बालके दत्तक देणे शक्य नाही अशी बालके या योजनेअंतर्गत पात्र असतील. एखाद्या बालकांना कुष्ठरोग झालेला असेल अशी बालकेसुद्धा या योजनेसाठी पात्र असतील. तसेच या योजनेअंतर्गत अविवाहित माता लाभ घेऊ शकतात. मतिमंद मुले, अपंग मुले या योजनेअंतर्गत ज्या बालकाचे आई-वडील गंभीर आजारामुळे रुग्णालयात भरती आहेत, ज्या बालकांचे पालक मानसिक रुग्ण आहेत, या योजनेअंतर्गत अशी बालके ज्याचे आई-वडील घटस्फोटित आहेत, आई-वडील अपंग बाल असणाऱ्याची बालके, ज्या बालकांच्या आईवडिलांना एच आय व्ही झालेला आहे अशी बालके, एखाद्या गुन्ह्यांतर्गत जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची बालके ह्या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. ज्या बालकांच्या पालकांपैकी एक जणांचा मृत्यू होतो आणि एक जण कमवत नसेल तर अशा बालकांचा या योजनेअंतर्गत समावेश आहे. शाळेत न जाणारे बाल कामगार, कोविडसारख्या आजारामध्ये मृत्यू पावलेल्या पालकांची बालके, भिक्षेकरी गृहात दाखल पालकांची बालके, कौटुंबिक हिंसाचारात गुंतलेल्या पालकांची बालके वरील दिलेली ही सर्व बाल संगोपन योजनेसाठी पात्र असतील. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेअंतर्गत प्रति बालक दरमहा देण्यात येणाऱ्या परिपोषक अनुदानात आता एक हजार शंभरवरून दोन हजार दोनशे पन्नास तर स्वयंसेवी संस्थेच्या सहाय्यक अनुदानात एकशे पंचवीस रुपयेवरून दोनशे पन्नास रुपये वाढ करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दिलेल्या अनुदानातून बालकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, वैद्यकीय सुविधा इत्यादी सुविधा कुटुंबामार्फत पुरवली जातील. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या बालकांना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपये अनुदान दिले जाणार आहे. या अनुदानामुळे राज्यातील अनाथ व बेघर असलेल्या बालकांना आपले शिक्षण सोडण्याची गरज पडणार नाही. या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. या योजनेअंतर्गत अनाथ आणि कमजोर बालकांना कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही. अनाथ बालकांना मजुरी करण्याची गरज पडणार नाही. या योजनेअंतर्गत राज्यातील बालकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत अनाथ बालकांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होण्यास मदत होईल. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेसाठी आवश्यक अटी व नियम. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील बालकांना दिला जाईल. या योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्याबाहेरील बालकांना दिला जाणार नाही. या योजनेचा लाभ बालकांना अठरा वर्ष होईपर्यंत किंवा त्यापेक्षा कमी वय असणाऱ्या बालकांना दिला जाईल. बालकल्याण समितीच्या मान्यतेशिवाय बाल संगोपन योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या मुलांना अनुदान देण्यात येणार नाही. या योजनेचा लाभ बालकांना वयाचे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंतच दिला जाईल. या योजनेचा लाभ बालकांना वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर देण्यात येणार नाही. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्यांना रहिवासी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. उत्पन्न प्रमाणपत्र, बालकाचे पालक कोणते काम करीत आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती, लाभार्थी व्यक्तीच्या कुटुंबाचा तसेच त्यांच्या घराचा एक फोटो, बालकाच्या पालकाचे आधार कार्ड, पालकाचे महाराष्ट्र राज्यातील पंधरा वर्ष वास्तव्याचा दाखला, राष्ट्रीयीकृत बँकेत बचत खाते आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो, बालकाचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, लाभार्थ्याच्या आईवडिलांचा मृत्यू झालेला असल्यास मृत्यू प्रमाणपत्र.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना स्वयंसेवी संस्थेच्या निवडीचे निकष. महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत प्रत्येक जिल्ह्यातून बाल संगोपन योजना राबविण्यात येणार आहे. याकरिता स्वयंसेवी संस्थाचे अर्ज संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात जमा करतील आणि त्यानंतर संबंधित जिल्ह्याचे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी तपासणी करतील आणि त्यानंतर शासनाकडून जिल्हा व कार्यक्षेत्र निहाय संस्था व लाभार्थी संकेत मान्यता प्रदान करण्यात आल्यानंतर जिल्ह्यात बालसंगोपन योजनेचे काम सुरू करतील आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना राबविण्यात येणाऱ्या आदेशाच्या दिनांकपासून पाच वर्षासाठी राहील. तसेच स्वयंसेवी संस्थेस दोनशेपेक्षा जास्त मुलांसाठी मान्यता देण्यात येणार आहे. धन्यवाद.